अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर पिंडीबद्दल आज मी काही गोष्टी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. ज्यांच्या कोणाच्या घरामध्ये देवघरामध्ये पिंड आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा, कोणताही पार्ट स्किप न करता, कारण पिंड कशी हवे असायला हवी देवघरामध्ये ते मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर यूट्यूबवर बरेचसे जण सेल करतात आहे नामवाले पिंड, जी पूर्णतः चुकीची आहे, पण ते तुम्हाला कोणी सांगणार नाही. सगळे पैशाच्या मागं लागलेले आहेत, पण माझ्याकडे तसं नाही आहे. आपल्याला पैसा पण कमवायचा आणि बरोबर माहिती पण द्यायची आहे, त्यामुळे हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. इथे नाम असतं पिंडीला आणि इथं नाम असले की त्याचं निमुळतं टोक या साईडला आहे, ते दक्षिणेला टोक होणार आहे ते निमुळतं टोक, पण ते चुकीचं आहे, पूर्णतः चुकीचं आहे ते, कारण जे पिंडीचं टोक ते उत्तरेलाच असायला हवं. तर इथे बघू शकता तुम्ही उत्तरेलाच असणार आहे. तर ही पिंड एकदम बरोबर आहे. ज्यांच्याकडे पण नामवाले पिंड असेल ती पूर्णतः चुकीची आहे, त्यामुळे तुम्ही एकदा चेक करून घ्या नक्कीच. तर अशी ही पिंड आपल्याकडे एक अवेलेबल आहे आणि ही एक प्ले प्लेनवाली पण पिंड आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला डिझाईनची नको असेल त्यांच्यासाठी ही प्लेनवाली पण आपल्याकडे अवेलेबल आहे पिंड. तर आपल्याकडे पिंडीऐवजी बऱ्याचशा पितळेच्या देवपूजेच्या सगळ्या काही वस्तू अवेलेबल आहेत. त्यामध्ये दिवे आहेत, थाली आहे, प्लेट आहे, तामण आहे, बाऊल आहेत नैवेद्यासाठी, अष्टलक्ष्मीचे दिवे आहेत, धूपदाणी आहे आणि सगळ्या प्रकारच्या देवांच्या मूर्त्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि त्याचबरोबर हे जे फोम शीटचे रांगोळी आहेत, रेडीमेड रांगोळी, ते पण आपल्याकडे भेटणार आहे. सगळं काही माझ्या चॅनलवर अपलोडेड आहे. ज्यांना कोणाला जे काही प्रोडक्ट्स माझ्याकडे अवेलेबल प्रोडक्ट्स चेक करायचे असेल तर त्यांनी मला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. सगळे तुम्हाला डिटेल्स, सगळे प्राइजेस आणि सगळे इमेजेस सेंड केले जातील. तर वाट कस कसली बघताय, लवकर नंबर घ्या आणि मला व्हॉट्सॲप मेसेज करा.